स्त्रियांसाठी पहिली शाळा थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केल्याचं उदयनराजे म्हणालेत आणि त्यांच्या या वक्तव्यावरून ओबीसी नेते आक्रमक झाले. महात्मा फुलेंच्या जयंतीनिमित्तच्या कार्यक्रमात भुजबळांनी फुलेवाड्यासंदर्भात बोलताना थेट उपोषणाची तयारी दर्शवली आहे. तर तिकडे फुले चित्रपटातील दृश्य न हटवण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. पाहूयात.
जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली.
सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. थोरले प्रतापसिंह महाराज यांचं महात्मा फुलेंनी अनुकरण केलं असं वक्तव्य उदयनराजेंनी केलंय.
एका दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांनी त्यांचं महात्मा ज्योतिबा फुलेंनी अनुकरण केलं, कारण की त्यांनीसुद्धा सर्वात प्रथम जर स्त्री शिक्षणाचं जर शाळा कोणी चालू केली असावी तर ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी केली. तीसुद्धा सातारच्या त्यांच्या स्वतःच्या राजवाड्यात केली.
उदयनराजे बोले, आता वो राजा है, हम प्रजा है, हम उनके खिलाफ कैसे बात करेंगे भाई. पूर्वीचे राजे रजवाडे आपल्या घरातील मुलांना शिकवण्यासाठी राजवाड्यामध्येच व्यवस्था करत होते. राजवाड्यातील राजघराण्यातील मुलांना, सार्वजनिकरित्या नाही. आणि 1 जानेवारी, त्याच्या अगोदर 1 जानेवारी 1948ला महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांची पहिली मुलींची शाळा निर्माण झाली.
उदयनराजे भोसलेंच्या वक्तव्यानंतर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात. खोटा इतिहास पसरवू नये असं म्हणत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी उदयनराजेंवर टीका केली आहे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचं अनन्यसाधारण जे योगदान आहे ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. विनाकारण खोडसळ पद्धतीने अशा पद्धतीने इतिहासाची छेडछाड केल्या जाणं हे दुर्दैवी आहे.
नवा शोध आता उदयनराजे यांच्या माध्यमातून लागतोय नक्कीच हा. आणि याच्यासाठी मला असं वाटतंय सगळे इतिहास तज्ञ आतापर्यंतचे संशोधक फेल ठरलेले आहेत आणि उदयनराजेंनी हा जो गौप्यस्फोट केलाय हा महाराष्ट्राचा जे सामाजिक आणि जो शैक्षणिक क्रांतीचा इतिहास आहे त्याच्यामध्ये हा खूप मोठा एक धक्का देणार आहे.
महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त पुण्यामधल्या फुलेवाड्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री चंद्रकांत पाटील, छगन भुजबळ आणि खासदार उदयनराजे उपस्थित होते. महात्मा फुलेंच्या स्मारकावरून उपोषणाला बसू असा इशारा भुजबळांनी दिला होता. तर अशी वेळ कुणावर येणार नसल्याचं म्हणत अजित पवारांनी पूर्णविराम दिलाय.
या कामासाठी सुद्धा अजित पवारांनी 200 कोटी रुपये मंजूर म्हणून सांगितले. आता एवढ्या मिटिंग झाल्या, मिटिंग झाल्या, मिटिंग झाल्या, अजून एकही काही जागा काही ताब्यात येईनाच. सांगून सांगून झालं.
जागा फार कमी पडते, आपण पाहिलं इथे. आणि मग शेवटी जे आहे मला काय सांगावं लागलं की बाबा हे जर होणार नसेल तर मग आम्हाला मग आंदोलनाचं पाऊल सुद्धा उचलावं लागेल.
ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ. ती उपोषणाला बसण्याची वेळ येणार नाही अशा प्रकारची काळजी खबरदारी घेऊ.
सुदैवाने मी कसा मांडणार, मी तर राज्याचा प्रमुख नाही, अशा विचारात मी येतोय तो मला समोर अजितदादा दिसले. दादा म्हटलं मला घोषणा करायची, म्हटलं बिनधास्त घोषणा कर, 200 कोटीपैकी 100 कोटी आपण रिलीज पण केले आहेत. लँड एक्विजिशनला तुम्ही स्पीड द्या, गती द्या आणि आपण हा सगळा विषय पूर्ण करू.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंवर आधारित फुले चित्रपट लवकरच प्रदर्शित होणार आहे. महात्मा फुलेंचं कार्य शासनाला मान्य आहे. सेन्सॉर बोर्डानं आपली विचारसरणी लादू नये असं म्हणत प्रकाश आंबेडकरांनी निदर्शनं करण्याचा इशाराच दिलाय. फुले चित्रपटाबाबत सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयावर वंचितच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. निर्णय मागे घेण्याची मागणी करत यावेळेला आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय.
शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं तरी त्यांना असणारा गव्हर्नमेंट गाईडलाईनप्रमाणेच त्या ठिकाणी कामकाज करावं लागतं. आणि ते म्हणून म्हटलं की त्यांना असणारा स्वतःच्या विचारसरणीला फिल्मवरती लादता येत नाही अशी परिस्थिती आहे.
चित्रपटातील दृश्य बदलण्याचा सरकारचा खटाटोप असल्याचा आरोप हर्षवर्धन सपकाळांनी केलाय. तर सेन्सॉर बोर्डात इतिहासकार असावा अशी मागणी उदयनराजे भोसलेंनी केली आहे.
जो फुले चित्रपट येत आहे या चित्रपटाच्या अनुषंगानं केंद्र सरकार आणि राज्य सरकार जी लपवाछपवी करत आहे याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.
हे बघा, महात्मा ज्योतिराव फुल्यांना हयातीत असताना सुद्धा काही पाखंडी मंडळींनी विरोध केला आणि आजही काही मुठभरच पाखंडी मंडळी आहेत. त्यामुळं महात्मा ज्योतिराव फुल्यांचा इतिहास कोण पुसू शकणार नाही ना, वास्तव कोण पुसू शकणार नाही. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या चित्रपटाला जर विरोध झाला तर आम्हाला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल.
सिनेमॅटिक लिबर्टीला आळा बस त्याच्यावरती नियंत्रण असण्याकरता एक सेन्सर बोर्ड त्याच्यात इतिहासकार पाहिजेत.
ट्रेलर तो ट्रेलर होता है, उसको देख के आप बड़े पिक्चर के बारे में तय नहीं कर सकते। जब तक आप पूरी फिल्म नहीं देखेंगे आपको समझ में नहीं आएगा कि किस तरह से हमने कैरेक्टर्स और सिचुएशंस को ट्रीट किया। ओबीसी उल्टा ओबीसी संगठना ने ये किया था कि कोई कुछ भी मत काटिए, उसमें सभी चीज़ें रखिए।
Laxman Jadhav, TV9 Marathi, Pune.